पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग अडतीसावा. अभिवाचक जयंत ठोंबरे.
किल्ले तोरणगड. चांद्याच्या गोंडांचे गोंडवन वगळले तर काश्मीरपासून कावेरीपर्यंत उभा देश हिरवागार पडला होता. पारतंत्र्याचे विष अंगात भिनले होते. जर एखाद्याने ठरवलं असतं की स्वातंत्र्यातच मरायचं, अगदी एका पायावर उभे राहून विष पिऊन मरायचं, पण स्वतंत्र भूमीवरच मरायचं, तर आत्महत्या करण्याइतकी पाऊलभर भूमी ही स्वतंत्र नव्हती. राणा प्रतापसिंहाचे उदयपूरही गुलाम बनले होते. राणा प्रतापांचा नातू मोगलांचा वैभवशाली जहागीरदार बनला होता. तर इतर राजपूतांबद्दल बोलायला इतिहासाला युगानुयुगे लाजच वाटणार होती. पंजाब, बिहार, बंगाल, गुजरात, महाराष्ट्र वगैरे प्रदेश गुलामगिरीच्या बाबतीत ज्ञानवृद्ध होते. शतकानुशतके मूठभर परकीय सुलतानांचे गुलाम. सर्वात अनुभवी आणि आदर्श गुलाम सिंध प्रदेश. अनेक शतके गुलामगिरीत गेली होती आणि आणखीन किती शतके लोटणार हे सांगायला परमेश्वराचीही छाती नव्हती. महाराष्ट्रावर पाच सुलतानी सत्ता जरबेने हुकमत गाजवीत होत्या. दिल्लीचा मोगल सुलतान, विजापुराचा आदिलशाही सुलतान, गोव्याचा फिरंगी गोरंदोर, जंजिऱ्याचा सिद्धी, वर्धा आणि गोदावरीच्या दुआबावर कुतुबशाह. कुणी कमाल जुलूम करीत होते, कुणी सात्विक जुलूम करीत होते, पण गुलामगिरीत प्रतवारी कसली? गुलामगिरी विरुद्ध अक्षर उच्चारायची कुणाला शाहमत नव्हती. आणि मावळच्या दरीत पंधरा वर्षाचा शिवबा डोक्यात वेड घेऊन बसला होता की मी स्वराज्य मिळवीन, पाच अजगरांच्या विळख्यातून माझी दौलत मी सोडवीन. ही आकांक्षा ते एक पोर मूठभर पोरांपुढे बोलत होते. तोफा, दारुगोळा, पैसा आणि फौज ही शिवबापाशी किती होती? चिमूटभर. मोगल सुलतान तीन तीन लाख फौज उभी करू शकत होते. आदिलशहांचे बळ पाऊण लाख फौजेपेक्षा कमी नव्हते. कुतुबशाह बळाने तितकाच होता. फिरंगी गोवेकर आणि सिद्धी यांनी आपल्या बलाढ्य आरमारानं पश्चिम समुद्र बांधून टाकला होता. शिवाय त्यांची सैन्य होतीच. सर्व किल्ले, सर्व महाराष्ट्रच सुलतानांनी गिळलेला होता. कुठे शिवबा आणि कुठे त्याची ती पोरंसोरं? एका तोफेच्या एकाच सरबत्तीत हा पोरखेळ आसमानात उडू शकला असता. विजयनगरच्या नऊ लाख फौजांचा चुराडा चार तासात उडाला. तिथे शिवबाचं काय? तरीही शिवबा म्हणत होता, माझं स्वराज्य मला हवं, स्वतंत्र दौलत मी उभी करीन, यवनाक्रांत भूमी मी सोडवीन. अरे कशी? पोरासोरांनिशी? होय, पोरासोरांनिशी.
हे बळ शिवबात कुठून आलं? आत्मविश्वासातून, अत्यंत प्रखर तळमळीतून, ज्वलंत स्वाभिमानातून. मनात आणले म्हणजे वाटेल ते करता येतं, पहाडही फोडता येतात या निष्ठेतून. शिवबा आपल्या दोस्तांसह दऱ्याखोऱ्यात खलबते करीत होता. एखाद्या जुनाट देवळात, कधी जाळी जंगलात भवानीपुढे बसून, तर कधी तळघरात वा भुयारात बसून गुप्त कारस्थाने रचित होता. शिवबाच्या या उद्योगात सर्वात मोठं सामर्थ्य निष्ठेचं होतं. शिवबाची तुळजा भवानीवर एवढी नितांत निष्ठा होती की तो म्हणे ते तिचेच कार्य आहे, तीच आपल्या हातून हे करवून घेणार आहे. निष्ठेशिवाय आणि कष्टाशिवाय राज्य आणि विद्या प्राप्त होत नसते. परमेश्वरावर नितांत श्रद्धा आणि अविरत अचूक प्रयत्न एकत्र आले की शिवभारत आपोआप निर्माण होऊ लागतो. आता सर्वजण उत्सुक झाले होते उड्या टाकायला. वीरश्रीने रणनौबत अशी तटतटली होती की टिपरी पडायचा अवकाश. टिपरीच काय, माशी बसली असती तरी खणकन निनाद उठला असता. आपल्या ताब्यात एक तरी बळकट किल्ला हवाच अशी प्रत्येकाला घाई झाली होती. उंच डोंगरावर आश्रयासाठी गरुडासारखे घरटे हवे, तिथून मग हवा तेवढा धिंगाणा घालता येईल. शिवबालाही हा मनसुबा मंजूर होता. कोणता गड मटकावायचा हेही त्याने हेरून ठेवलं होतं. तोरणा कानतखोऱ्यात हा गड आहे. खूप उंच उंच उंच. तोरण्या इतका उंच गड तोरणाच. डोंगरी किल्ल्यांमध्ये त्याचे स्थान वडीलपणाचे. तोरणा जसा उंच तसाच रुंदही आहे. गडाला दोन माच्या आहेत, एक झुंजार माची आणि दुसरी बुधला माची. माची म्हणजे उपत्यका. उपत्यका म्हणजे गडाच्या एखाद्या पसरत गेलेल्या पहाडावर केलेले कोटबंद बांधकाम. झुंजार माचीपासून बुधला माचीचा शेवटचा बुरुज जवळजवळ कोसभर दूर आहे. एक कोस लांब आणि पाव कोस रुंद असा गडाचा पसारा आहे. बुधला माचीवर मध्यभागी एक डोंगराचा सुळका आहे आणि त्यावर खूप मोठा थोरला धोंडा आज शतकानुशतके बसून राहिला आहे. तो दिसतो तेलाच्या बुधल्यासारखा, म्हणून या चिंचोळ्या माचीला बुधला माची म्हणतात. तोरणगडाची उंची ही समुद्र सपाटीपासून चार हजार सहाशे सहा फूट आहे. झुंजार माची खरोखरच झुंजार आहे. भव्य तट आणि खोल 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 कडे आहेत. झुंजार माचीवरून गडाखाली उतरावयास एक वाट आहे, परंतु ती इतकी भयंकर अवघड आहे की स्वर्गाची वाटही इतकी अवघड नसेल. या वाटेवरून जाताना अर्ध बोट जरी झोक गेला तरी दयाक्षमा होणारच नाही, मृत्यूच. त्या दृष्टीने स्वर्गाला ती एक वाट फारच जवळची आहे.
महाराष्ट्रातल्या अत्यंत बळकट आणि अत्यंत बिकट किल्ल्यांच्या पंक्तीत तोरण्याचा मान पहिला लागावा. काळे कुट्ट आणि ताठ भिंतीसारखे कडे, अत्यंत अरुंद वाट, भक्कम दरवाजे, काळ्या सर्पासारखी वळसे घेत गडावर कडेकडेने गेलेली तटबंदी, मधून मधून बांधलेले आणि अचूक मारा साधणारे बुरुज आणि गडाच्या मध्यावर बालेकिल्ला असं तोरण्याचं रूप आहे. गडाला दरवाजे दोन आहेत. एक आहे पुण्याच्या दिशेला, म्हणजे साधारणतः उत्तरेला बिनी दरवाजा आणि पश्चिमेला कोकण दरवाजा. गडावरून होणारे सह्याद्रीचे दर्शन जितके रमणीय तितकेच भयप्रद वाटते. गडाच्या भोवती डोंगराच्या खाचात आणि झाडीत एकूण सात चौक्या आहेत. चौक्या म्हणजे मेटे. गडावर तोरणजाई देवी तटाच्या उत्तरांगी लहानशा देवळीत बसली आहे. शिवाय इतरही दैवते ठिकठिकाणी आहेत. तोरणा शिवबाच्या डोळ्यापुढे होता. याचं कारण तो उत्कृष्ट होता हे तर होतंच, पण बादशहाचं या गडाकडे अगदी दुर्लक्ष होतं. गडावर धड शिबंदी नव्हती. पहारे, तोफा, दारुगोळा, गस्त वगैरे काहीही व्यवस्था धड नव्हती. गड बेवसाहू पडला होता. या गडाकडे बादशहाचे अजिबातच लक्ष नव्हते. टपून बसलेल्या शिवबानं आपले संगडी आणि इतर मावळी टोळ्या घेतल्या आणि एके दिवशी एकदम कानाखोऱ्यात उतरून त्याने या किल्ल्यामध्ये प्रवेश केला. गडाचा कब्जा घेतला. बिनीच्या दरवाजावर भगवा झेंडा फडफडू लागला. शिणगार चौकीवर मावळ्यांचे पहारे बसले. कोकण दरवाजावर, झुंजार माचीवर आणि बुधला माचीवर चौक्या पहारे बसले. तोरणा स्वतंत्र झाला. प्रतिपदेची चंद्रलेखा साडेतीनशे वर्षाच्या वद्य पक्षानंतर आज उगवली. नगाऱ्याच्या आणि शिंगांचा आवाज आणि हर हर महादेव ही गर्जना सह्याद्रीच्या हृदयात घुमली. भंगलेल्या मूर्तींच्या वेदना आज थांबल्या. शंकरदेव यादवांच्या आणि हरपालदेवांच्या आत्म्यांना आज समाधान लाभलं. स्वतंत्र तोरणा, स्वतंत्र मावळे, स्वतंत्र शिवबा आणि स्वतंत्र पंत, स्वतंत्र भगवा झेंडा आणि स्वतंत्र आईसाहेब आज काही एका स्वतंत्र जगात प्रवेशले. सह्याद्री आज निहायत खुश झाला. तोरणजाई प्रसन्न झाली. गुलामगिरी संपली. महाराष्ट्राच्या तळहाता एवढ्या भूमीवरची सुलतानी सत्ता पार उडाली. शिवबाने गडाची पाहणी केली. काही बांधकाम चांगले पक्के करणे आवश्यक होते. शिवबाने त्या तटबंदीची दुरुस्ती करण्याचा निश्चय केला. किल्ल्याचा कारभार सुरू झाला. मराठा किल्लेदार, ब्राह्मण सबनीस, प्रभू कारखानीस आणि शिबंदीत मावळे, कोळी, रामोशी, महार वगैरे विविध जातीची शूर माणसे ठेवली. अस्ताव्यस्त पडलेल्या तोफा बुरुजावर व्यवस्थित ठेवल्या. केवढी जबाबदारी येऊन पडली आता. शिवबाने भयंकर कठीण संसारास सुरुवात केली.
म्हातारपणी पंतांनी बारा मावळे पोखरून मिळवून ठेवली त्या कार्याचे आज पुण्याहवाचन झाले. तोरण्याच्या दुरुस्तीस सुरुवात झाली आणि भवानी पावली. तटाचे काम चालू असतानाच तटामध्ये हंडा दिसला, धनाने तुडुंब भरलेला. आनंदाची लाट उसळली. खूप मोठे धन हाताशी आले. शिवबाला जगदंबा प्रसन्न आहे, हे राज्य व्हावे ही तिचीच इच्छा आहे आणि तिनेच हे धन दिले अशी प्रत्येकाची खात्री झाली. गडावर स्वयंभू खजिना तयार झाला. एवढे मोठे धन सापडले म्हणून कोणाही मावळ्याच्या तोंडाला स्वार्थाचं पाणी सुटलं नाही. त्यातल्या चार मोहरा गुपचूप कमरेला खोचाव्या आणि घरी नेऊन लाडक्या बायकोच्या गळ्यामध्ये पुतळ्याची माळ करून घालावी असा विचारही कोणाच्या काळजाला शिवला नाही. कारण हे धन होतं स्वराज्याचं धन, महादेवाच्याच चरणी खर्च व्हायचे. तो खजिना नव्या स्वराज्याच्या कामासाठी वापरायचा हेही त्याच क्षणी ठरलं. शिवबाचे लक्ष फार पूर्वीपासून एका मोठ्या थोरल्या डोंगरावर होतं. हा डोंगर असाच अतिशय उंच, बिकट आणि मोक्याचा होता. तोरण्यापासून फक्त अडीच कोसावर पूर्वेला मुरुंब देवाचा डोंगर असे त्याला म्हणत. वास्तविक हा एक किल्लाच होता. अकरा वर्षापूर्वी बादशहानं मुरुंब देवाच्या डोंगरावर डागडुजी करून रसद वगैरे ठेवण्याचा हुकूम दिलेला होता. तो दिवस होता सतरा फेब्रुवारी सोळाशे चौतीस. पण हा गड असाच बेवसाऊ पडला होता. शिवबा राजांनी तोही एकदम कब्जात आणला आणि तोरण्यावर सापडलेलं धन मुरुंब देवाच्या बांधकामासाठी खर्च करण्यास प्रारंभ केला. लगेच शिवाजी राजांनी मुरुंब देवाचं नाव ठेवलं राजगड. शिवाजी राजांची पावले भराभर पडू लागली. घोडदौडच. पंतांनी पौरखोऱ्यातला कुवारीगड ढमाले देशमुखांच्या ताब्यातून आपल्या ताब्यात घेतला. हा गड पुण्याच्या पश्चिमेस वीस कोसांवर आहे. कुवारी गडावरही ताबा झाला. बाजी पसालकरांचे मोसे खोरे या गडाला अगदी जवळ होते. शिवाजी महाराजांनी त्यानंतर लवकरच एक एक मावळ व्यापण्यास सुरुवात केली. घेतलेले जे किल्ले बादशहाने दुर्लक्षिलेले होते ते प्रथम शिवाजी महाराजांनी भराभर कब्जात घेतले. लढाया कराव्या न लागताच हे गड राजांनी घेतले. भोवतालचा मुलुखही अर्थातच कब्जात आला. या सर्व भागावरचा म्हणजेच भोर भागावरचा बादशाही अधिकारी शिरवळ येथील सुभानमंगळ नावाच्या भुईकोट किल्ल्यात राहत असे. त्याला अमीन म्हणत. हिरडस मावळ रोहिडखोरे आणि शिरवळ खोरे यातील कर आणि सारा वसुली सुभानमंगळाचा ठाणेदार अमीन करीत असे. शहाजी राजांच्या पोरानं फिसाद करून लोकांच्या आणाशपता घेतल्या आहेत ही खबर अमीनला पोहोचली. मागोमाग राजगड नाव करून एक गड बळकावल्याची ही खबर अमीनला मिळाली. कशी कळली?
पंतांशी आणि शिवाजी राजांशी वाईटपणा धरून वागणाऱ्या बांदल देशमुखानं, केदारजी खोपडे देशमुखानं आणि कान्होजी जेध्यांच्या भाऊबंद देशमुखांनी ही खबर शिरवळात जाऊन अमीनच्या कानी घातली. केव्हा तरी ती अमीनाला आणि बादशाला कळणारच होती. पण मराठ्यांच्या स्वराज्याशी हरामखोरी करण्याचं पहिलं महत्पुण्य आमच्याच मराठ्यांनी साधू नये तर कोणी साधावं? बेवसाऊ किल्ले शिवाजी महाराजांच्या फिसादखोर साथीदारांनी घेतले हे अमीनला चटकन जाणवलं नाही, पण मुलखात त्याला अनुभव आलाच. आपण होऊन वसुलीची रक्कम शिरवळला पोहोचती करणारे स्वामीनिष्ठ देशमुख देशपांडे शिरवळला फिरकलेच नाहीत. वसुलाची रक्कम जमा झाली स्वराज्याच्या खजिन्यात. बादशाहीचा संबंध संपला. बारा मावळात वीरश्रीचे, आनंदाचे आणि उत्साहाचे वारे स्वैर वाहू लागले. लहानसाच मावळ मुलूक पण आता स्वतंत्र झाला होता. जबाबदारीची जाणीव आणि आच असल्याशिवाय स्वातंत्र्याचा खरा आनंद लुटताच येत नाही. आता केव्हा एकदा शत्रू चालून येईल, कोणत्या बाजूने येईल, आला तर काय करायचं, याच विचारात आणि डावपेचांचे चिंतन करण्यात आणि कणाकणाने बळ वाढवण्यात शिवाजी राजांची मित्रमंडळी दंग होऊ लागली. जो तो हरणाच्या चपळाईने, वाघाच्या धडाडीने, कोल्ह्याच्या धूर्ताईने आणि शिकाऱ्याच्या सावधपणाने वागत होता. आता विश्रांतीला वेळच नव्हता. आपण एक भयंकर धाडस करीत आहोत याची जाणीव स्वस्थ बसू देत नव्हती. शिरवळच्या सुभानमंगळ किल्ल्यातील ठाणेदार अमीनला हा सारा धिंगाणा कळला. त्याच्या रागाने लाल झालेले डोळे पांढरे व्हायची वेळ आली. त्याने ताबडतोब विजापुरास बादशाकडे हा बंडावा लिहून कळवला. सांडणी स्वार ती पत्रे घेऊन सुभानमंगळाच्या दरवाजातून दौडत सुटला. शहाजी भोसल्यांच्या पोराने उन्हाळ आणि हलकी पोरे गोळा केली असून तो त्यांचा म्होरक्या बनलाय. त्याने तोरणा किल्ला आणि राजगड नाव करून मुरुंबदेव किल्ला कब्जात घेतलाय. रोहिड खोऱ्यातला देशमुख देशपांड्यांचा त्याला पाठबळ आहे. नरसप्रभू देशपांडा हाही त्याच्याशी मिळतावा करून हरामखोरी करीत आहे. अशा खबरा शहाच्या हाती पडल्या. एवढ्या सुलतानीत शेंबडी पोरं पुंडावा करीत आहेत हे बादशाला खरेच वाटेना. कसं शक्य आहे हे? आणि जर असे असेलच तर खाटकाविरुद्ध बंडाळी करणारी ईदची बकरी उद्या मारायची ती आज मारतील का फिकीर? बादशहाने ही क्षुल्लक बाब लक्षच देण्याच्या लायकीची नाही असं मानून नजरेआड केली. राजगडची कारगर सिलाट झपाट्याने सुरू झाली होती. पाथरवटांच्या छन्न्या दगड घडवीत होत्या. लोहाराचा भाता निखारा फुलवीत होता. सुतार, गवंडी, मजूर, भिस्ती कामामध्ये दंग होते. गडाचे कडे फोडून वाटा अवघड बनवण्यासाठी लावलेले सुरुंग ओढत होते. राजांचे कारकून देखरेख करीत होते. गड आकाराला येत होता.
गडाच्या तीन माच्या आणि बालेकिल्ला बांधायचा संकल्प होता. शिवाय सदर, राजवाडा, बारा महाल, अठरा कारखाने व्हायचे होते. तटबंदीची कातर किनार करंजीसारखी वळसे घेत जात होती. पद्मावती माचीवर उत्तरेला खास तलाव बांधला होता. असा घाटदार थाटदार गहिरा तलाव बांधला होता की वा, बघणाऱ्याला वाटावं यात जीवच द्यावा. राजगडच्या रूपानं स्वराज्याची नवी राजधानी साकार होत होती.
श्रोते हो, पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात पद्मविभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकातल्या पूर्वार्धाचा भाग अडतीसावा आज आपण ऐकलात. रसिक हो, आपल्याला हे पुस्तक अभिवाचन आवडतंय, भावतंय, ऐकावंसं वाटतंय हे आपण दिलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतच आहे. पण आपण आपल्या याविषयीच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. या पुस्तक अभिवाचनासाठी येणाऱ्या प्रतिक्रियांवर आधारित प्रतिसाद या विशेष कार्यक्रमात त्याचा नक्कीच समावेश केला जाईल. मग आता त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे चौऱ्याण्णव दोनशे बावीस पंचावन्न नऊशे नऊ. क्रमांक पुन्हा एकदा ऐका, nine four triple two double five nine zero nine. तसंच तुम्ही ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा मेल I D आहे image ad twenty seven at the rate Gmail dot com, I M A G E A D two seven at the rate Gmail dot com. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आम्हाला नक्की पाठवा. आम्ही त्याची आतुरतेनं वाट बघतो आहोत. आणि आता जाता जाता रेडिओ जयंतचे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी, त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी Radiojayant लाईक करा, शेअर करा आणि हो, रेडिओ जयंतच्या या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन फ्री आहे, तेव्हा लगेचच रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.